malshiras शहरात रंगपंचमी सण उत्साहात साजरा. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा सण म्हणजे रंगपंचमी. अगदी मनसोक्त रंगाची उधळण करीत रंगाचा आनंद घ्यायचा. विविध व वेगळ्या वेगळ्या रंगात चिंब भिजायचं, नाचायचं, अगदी बेधुंद व्हायचं. असा हा सर्वांच्या आवडीचा सण आज malshiras शहरात साजरा करण्यात आला. malshiras शहरातील डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व डॉक्टर्स आज अगदी आनंदाने रंग खेळताना दिसून आले. प्रत्येकजण मुक्त रंगाची उधळण करत रंगपंचमी साजरी करत असताना दिसून आले. मात्र या उलट तरुण युवक यास अपवाद असल्याचं देखील दिसून आलं. अनेक तरुण युवक मंडळी रंगपंचमी खेळताना दिसून येत होती. तरुणांच्या बाबतीत सांगायचं तर या सणात लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी, निळा या रंगांची जागा वेगवेगळ्या केमिकल्सयुक्त पांढऱ्या व चमकणाऱ्या रंगाने घेतल्या असल्याचं दिसून आलं. तरुण पिढी रंगबेरंगी रंग न खेळता वार्निशसारख्या घातक केमिकल लावून रंग खेळताना दिसून येत होती. अशा प्रकारच्या घातक रंगाचा तरुणाईने आनंदाने वापर केला असल्याचं या रंगपंचमीत दिसून आलं. या प्रकारे malshiras शहरात रंगपंचमी साजरी झाली आहे. अनेक ठिकाणी महिला व लहान मुले रंगपंचमीचा आनंद घेत होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.